सर, सध्यामध्ये तुम्ही राज्यसभेवर आहात, पुन्हा महाराष्ट्रामध्ये येण्याचे विचार दिसत आहेत का तुम्हाला?
HIMAYATNAGAR शहरात नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांची जाहीर सभा संपन्न.
शिवसेनेचे मंत्र्यांची फौज उतरवली आहे. आता आम्ही उतरू, त्यांनी उतरवली. आमचे मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांचे उपमुख्यमंत्री येऊन गेले.
याप्रसंगी HIMAYATNAGAR शहरातील अनेक नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये केला प्रवेश.
आज
याप्रसंगी अशोकराव चव्हाण यांची प्रतिक्रिया.
सर, नगरपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने आज तुम्ही जाहीर सभा घेतली, काय सांगणार?
असं आपण पाहताय की डॉक्टर वानखेडे जे आहेत, राजेंद्र वानखेडे, नवखे, चांगले, सुशिक्षित, मेडिकल प्रोफेशनमध्ये असलेले आमचे उमेदवार आहेत. लोकांच्या मागणीनुसार त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एक लोकाभिमुख नेतृत्व आहे, लोकांना मान्य असणारं, हवं हवं असणारं नेतृत्व, म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आमचे 10 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि आपण पाहता या सभेला प्रचंड या ठिकाणी गर्दी होते. लोक ही त्यांना मतदान करण्यासंदर्भात उत्सुक आहेत. ते मला खात्री की आमच्या सर्व उमेदवारांनी अध्यक्ष उपाध्यक्ष निवडून चांगल्या मताने.
सर, या भागाचे विद्यमान आमदार तुमच्यावर आरोप लावतात की महायुती झाली होती आणि
चुकी खोटं बोलतात. त्यांनी देवावर हात ठेवा, मी देवावर हात ठेवायला तयार आहे. खोटं बोलण्याचं काम नाही. काय झाली तर आनंद झाला असता मला, पण ते आम्हाला झुलवत ठेवलं 5-7 दिवस, खोटं बोलले आणि शेवटी आमची उमेदवारी काही काढून घ्यायचा प्रयत्न केला, काय बरोबर नाही आहे. त्यांना करायची नव्हती तर मला तक्रार कुठे होती? त्यांचा प्रस्ताव आला, मी त्यांना मान सन्मान देतो, आजही देतो, लोकप्रतिनिधी आला. आता खोटं कशाला बोलतो?
सर, येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीवर किती जागा तुमचे येताना तुम्हाला दिसतात?
असं आहे, परिस्थिती चांगली आहे. 4 दिवसात मतदान आहे, लोकांना सोपवतो आम्ही. ज्या अर्थी एवढा जनसमुदाय या सभेसाठी उपस्थित आहे, काहीतरी त्यांची मानसिकता आहे आमच्या बाजूने, म्हणून आले असतील ना.
सर, आमदार कोहळीकर म्हणतात की अशोकरावजी चव्हाण साहेब हे या विकासासाठी या भागात निधी देऊ शकणार नाहीत, कारण नगर विकास मंत्री हे आमचे आहेत. कसं पाहता या विधानाकडे?
अहो, राज्याचं नियंत्रण कोणाच्या हातामध्ये आहे? राज्याचे प्रमुख कोण आहेत? ते युतीमध्ये जरूर आहेत, पण राज्याचा अंतिम निर्णय घेणारे राज्याचे मुख्यमंत्री असतात.
सर, खूप काळापासून प्रतापराव पाटील चिखलीकर हे तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत, त्यांना काय सांगणार?
त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांच्याशिवाय पोटच भरत नाही आरोप केल्याशिवाय.
आम्ही तुम्हाला 3 तारखेला पाणी पाजतो.
पाणी पाजण्याचं काम राज्याच्या पाणी पुरवठा मंत्र्याचं, त्यांनी कामं करायचे ना, दोष आम्हाला द्यायचा. मी मगाशी सभेमध्ये सांगितलं, मुलांनो, कमीत कमी तुम्ही खोटं तर बोलू नका. पाणी पुरवठा विभाग तुमच्याकडे आहे, राज्याचं पाणी पुरवठा, राज्याला पाणी द्यायचं काम तुमचं काम आहे. आणि तुम्ही जलजीवन मिशन सारखं केंद्र सरकारची जी योजना आहे ती तुम्ही महाराष्ट्रामध्ये अर्धवट सोडले, पैसे पैसे दिले, त्या योजना अर्धवट राहिलेल्या आहेत. आणि नगरपालिकेचा सुद्धा नगरविकास विभाग जो आहे तो तुमच्या नेत्यांकडे आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की किमान नागेश पलीकडे मला. हो, विभाग तुमचे काम पूर्ण करा ना. नांदेड ते 5 वर्षात येणार निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीला. पुढच्या निवडणुकी यायच्या अगोदर काम पूर्ण करा. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुमचाच विभाग आहे तो.
सर, ते असंही माहिती की सत्तेचा गैरवापर करून ते त्यांच्या उमेदवारावर गुन्हे दाखल केले.
आम्ही कोणाच्या गुन्हे, मी कुठलाही पोलिसांच्या कारभार हस्तक्षेप करत नाही. जे गुन्हे काय करा कोण रोखू शकतो? तर तुमचं म्हणणं गुन्हेगारा गुन्हे मोकळं सोडायचं काय?
तुम्ही आता भाषणात म्हणाले की अशोक चव्हाणांना चक्रव्यूहात अडकण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न आहे, चौकडून मारा माझ्यावर मारा का? माझं म्हणणं एवढंच आहे, चौकडून मारा माझ्यावर करायची जी काही कार्यपद्धती आहे लोकांना समजते आणि त्यामुळे मी काही त्याला घाबरणार नाही. मी माझा लढा जो आहे तो मी देत राहणार. राजकीयदृष्ट्या माझ्या पक्षाला अधिक ताकद मिळावी हाच माझा प्रयत्न राहणार आहे आणि त्यामुळे कोणी त्यांना वाईट वाटत असेल तर मी तर मला नाही माहित.
साहेब, ते असंही
कोण करत आहे? कोण करत आहे? कोण करत आहे चक्रव्यूहात अडकवण्याचा?
नाही, सर्वच हे जे विरोधक आहेत ते महायुतीमध्ये असूनही विरोध करतायत आणि विरोधक तर आहेतच.
साहेब, आमदार रुपये यांनी गंभीर आरोप केला की बांगर यांनी 50 कोटी रुपये घेतले शिंदे सोबत.
मला काय माहिती?
बरं, गुलाब पाटील असंही माहिती, साहेब, गुलाब पाटील असंही माहिती की 72 वर्ष सत्ता तुमच्याकडे होते, अजूनही म्हणतात एक चान्स द्या. हे का पिक्चर आहे का फ्लॉप झाला पुन्हा करा. गुलाब पाटील असं म्हणतात की 72 वर्ष सत्ता तुमच्याकडे होते, अजूनही एक चान्स द्या असं म्हणतायत तुमच्याकडे
कोणाला? मला
भाजपा.
नाही, भाजपला तर आज राज्यात असं आहे की लोकशाहीमध्ये कोणाला संधी द्यायची न द्यायची किंवा नाकारायची किंवा स्वीकारायची हा निर्णय जनता घेत असते. निवडणूक आहेत या.
बरं साहेब, आशिष देशमुख असं माहिती की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जास्त काय करा तर कापून टाकू अशी धमकी जी आहे ती मुख्यमंत्र्यांना दिली त्यांनी.
मला त्यांनी काय म्हणलं खरंच माहीत नाही, पण असं भाजपचा कोणी जबाबदार पदाधिकारी बोलणार नाही याची मला खात्री आहे.
सर, सध्यामध्ये तुम्ही राज्यसभेवर आहात, पुन्हा महाराष्ट्रामध्ये येण्याचे विचार दिसत आहेत का तुम्हाला?
तर राहू दे ना बाबा 5 वर्ष.